माय माऊली नमस्कार. श्री डोंगरेमहाराज श्रीमद भागवत कथासार, श्रीमद भागवत सप्तम स्कंद सुरू, भाग 39 अभिवाचन करत आहे. स्वतः लाभ घ्या, आप्तजनांना लाभ द्या. श्रवण केले तर ओम नमो भगवते वासुदेवाय लिहा. आनंद घ्या, आनंद द्या. आजच्या शुभदिनी आपण भगवंताला वंदन करून प्रारंभ करते. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभ्यो नमः. सातवा स्कंद सुरू. सहाव्या स्कंदात पुष्टी अनुग्रहाची कथा सांगितली गेली. भगवत अनुग्रह झाल्यानंतर विकार वासनांना नष्ट करून अनुग्रहाचा जर सदुपयोग केला गेला तर तो पुष्ट होऊ शकतो. सेवा स्मरणात तन्मय होऊनच जीव पुष्ट होऊ शकतो. भगवंत अनेक जीवांवर अनुग्रह करतात, पण त्याचा सदुपयोग करण्याची रीत जीवाला माहीतच नसते. याचा परिणाम असा होतो की जीव पुष्ट तर होतच नाही, उलट दुष्ट होतो. आता आपण हिरण्यकश्यपू व प्रल्हादाची कथा ऐकूया. हिरण्यकश्यपू राक्षस झाला, प्रल्हाद देव झाला. हिरण्यकश्यपूने साऱ्या संपत्तीचा उपभोग भोगविलासासाठी केला, म्हणून तो दैत्य झाला. प्रल्हादाने आपली शक्ती, काळ याचा उपयोग प्रभूच्या भक्तीत केला, म्हणून तो देव बनला. सातव्या स्कंदात वासनाचे तीन प्रकार दाखवले. किती? तीन. कोणते? असत वासना, सदवासना, मिश्र वासना. सातव्या स्कंदाच्या आरंभी राजा परीक्षिताने एक महत्त्वाचा प्रश्न विचारला. कोणता? महाराज, आपण म्हणता ईश्वर सर्वत्र आहे, तो सर्व व्यवहार समभावाने करतो. जर असे आहे तर जगात ही विषमता का दृष्टीस पडते? उंदीर हे ईश्वराचे रूप, मांजर हे ईश्वराचे रूप, मग मांजर उंदराला का मारून खाते? भगवंत जर सम आहे, जगात विषमता का उत्पन्न करता? ईश्वर जर समभावी आहे, तो वारंवार देवाचा पक्ष घेऊन दैत्यांना का मारतो? जर तो ईश्वर आहे तर तो अशी विषमता का करतो? भगवंताच्या दृष्टीने जर सर्व प्राणी समान आहेत तर त्यांनी इंद्रासाठी वृत्रासुराचा वध का केला? मला असे वाटत होते की दैत्य पापी असतात म्हणून भगवंत त्यांचा संहार करतात, पण वृत्रासुर जर भगवत भक्त होता मग त्याला देवाने का मारले? शुकाचार्य म्हणतात, राजा क्रियेत भलेही विषमता असेल पण भावात मात्र असू नये. समता अद्वैत भावातच असू शकते. क्रियेत ते संभाव्य नाही. क्रियेत जर विषमताच राहील म्हणून भावात मनात समता राहिली पाहिजे. घरात आई, पत्नी, मुले इत्यादी सर्व असतात. पुरुष या सर्वांवर सारखेच प्रेम करतो, पण सर्वांशी सारखा व्यवहार करू शकत नाही. तो आईला वंदन करील पण मुलांना नाही. प्रेम आत्म्याशी होत असते.
देहासी नाही. भावनेच्या क्षेत्रात अद्वैत भाव असलाच पाहिजे. समदर्शी बनायचे आहे, समवर्ती नव्हे. समव्यवहारी होणे संभव्य नाही. शंकराचार्यांनी आज्ञा देऊन ठेवली, भावाद्वैत्यम सदा कुर्यात क्रियाद्वैत्यम न कर्हिचित. भागवताला आधुनिक साम्यवाद मान्य नाही, पण आध्यात्मिक साम्यवाद मान्य होय. राजा, तुला वाटते की देवांचा पक्ष घेऊन भगवंताने असुरांचा नाश केला, परंतु भगवंताने हा नाश तर त्या असुरांवर कृपा करण्याच्या हेतूनेच केला. एक चोर चोरी करण्याच्या हेतूने घरून निघाला, पण रस्त्यात त्याला ठेच लागली व तो पडला. त्याचा एक पाय मोडला. या कारणाने चोरू करू शकला नाही. पण ही भगवंताची कृपा समजावी की अवकृपा? हिला भगवंताची कृपा समजली पाहिजे. पाय तर तुटला, पण त्यामुळे तो पाप तर ते करू शकला नाही. राजा, जसे तुम्ही असाल तसे तुम्हाला देवाचे रूप दिसेल. ईश्वराचे निश्चित असे एक रूप नाही. जो त्या ज्या भावाने देवाला पाहतो तसा देव त्याच्याकडे होतो. वल्लभाचार्य म्हणतात की ब्रह्म ईश्वर लीला करतात, म्हणून ते अनेक रूपे धारण करतात. शंकराचार्य म्हणतात की ब्रह्म सर्व व्यापक निर्विकार आहे. ब्रह्म काही करीत नाही. कलशातील पाणी बाहेर काढले जाते, पण कलशातील अवकाश किंवा आकाश मात्र बाहेर काढले जात नाही. विश्वातून ईश्वराला कुणीही बाहेर काढू शकत नाही. ईश्वरावर मायेमुळे या क्रियेचा अध्यारोप केला गेला. या वेदांताचा सिद्धांत आहे हा. मायेचे कर्तव्य ईश्वराच्या अधिष्ठानावर आभासित होत असते. लोक गाडीत बसून अहमदाबादला जातात. अहमदाबादला गाडी पोहोचल्यानंतर लोक म्हणतात, अहमदाबाद आया, अहमदाबाद आया. पण ही येण्याची क्रिया अहमदाबादची नसून गाडीची असते. ईश्वर निराकार रूपाने सर्वत्र व्यापक आहे. ईश्वर जर इकडून तिकडे आवागमन करीत असेल तर त्याला सर्व व्यापक कसे म्हणता येईल? कोणत्याही ठिकाणी ज्याचा अभाव नसतो त्याला सर्वव्यापी म्हणतात. शंकराचार्याच्या मते ईश्वर निष्क्रिय आहे. मायेमुळेच ब्रह्मात क्रियेचा भास होतो, पण वास्तविक भगवान काहीच करीत नाही, म्हणून त्यांच्यात विषमता नाही. अग्नी निराकार आहे तरी पण जळताना लाकडाचा आकार अग्नीला येतो. उपाधीच्या कारणाने आकाराचा भास होतो. परमात्म्याचे वास्तविक स्वरूप व्यापक निराकार आनंदरूप आहे. शंकराचार्याचा दिव्य सिद्धांत आहे. महाप्रभूंचा सिद्धांतही दिव्य आहे. वैष्णव मानता की ईश्वराची अक्रियात्मतेची बाब बरोबर आहे. ईश्वर निष्क्रिय आहे ही गोष्ट खरी, पण ही गोष्ट तितकीच खरी की ते लीला करतात. ज्या क्रियेत क्रियेचा अभिमान नसतो तो लीला होय. ईश्वर स्वेच्छेने लीला करतात, पण मी करता आहे असा अभिमान न धरता जे कर्म घडते तिला लीला म्हणतात.
केवळ दुसऱ्यांना सुखी करण्याच्या उद्देशाने जी क्रिया केली जाते तीच लीला होय. श्रीकृष्णाचे कार्य लीला होय. ईश्वराला सुखाची इच्छा नाही. कणैया चोरी न करतो, कणैया तर चोरी न तर करतो, पण दुसऱ्याच्या चांगल्यासाठी कर्म बंधनकारक असते, तर लीला बुद्धिदायक असते. जीव जे करतो ते सर्व कर्मच होय, कारण की ज्यांच्या प्रत्येक क्रियेच्या मागे त्यांची फलाभिलाषा, कर्तृत्वाचा अभिमान असतोच. तो दोनही सिद्धांत खरे. ईश्वर निकाराक निर्विकल्प आहे आणि माया क्रिया करते हा सिद्धांतही दिव्य आहे. ईश्वर काहीच करीत नसतो, पण त्यांच्यावर कर्म करण्याचा आरोप केला जातो. मायेमुळे ईश्वराच्या व्यवहारात विषमतेचा भास होतो. परमात्मा सम आहे. जर विषम समता ईश्वराची आहे तर विषमता मायेची. वास्तविक ईश्वर सम, पण मायेमुळे त्यांच्यात विषमता भासते. ईश्वराच्या अधिष्ठानावर माया कर्म करते, त्याचा अध्यारोप ईश्वरावरही केला जातो. दिवा काही करीत नाही, पण त्याच्या अनुपस्थितीतही काही कार्य केले जाणे शक्य नसते. भगवंत दैत्यांना मारत नसतात तर तारत असतात. विषमता व्यवहारात असते, भावात नसते. भगवंत दैत्यावर प्रहार करतात, पण त्यांच्या प्रहारात सुद्धा प्रेम भरलेले असते. सत्वगुण, रजोगुण, तमोगुण प्रकृतीचे गुण आहेत, आत्म्याचे नव्हे बरं का. जीवांच्या उत्पत्तीची इच्छा जेव्हा भगवंतावर होत असते तेव्हा ते रजगुणात वाढ करतात. जीवांच्या पालनाची इच्छा जेव्हा भगवंताला होते तेव्हा ते सत्वगुणात वृद्धी करतात. संहारासाठी तमोगुणाच्या बलात वाढ करतात. राजा, तू मला जो प्रश्न विचारलास तोच प्रश्न तुझ्या आजाने नारदाला विचारला होता. राजसूय यज्ञात श्रीकृष्णाची अग्रपूजा करायचे ठरले, पण हे शिशुपालाला मान्य झाले नाही. म्हणून तो भगवान श्रीकृष्णाची निंदा करू लागला. श्रीकृष्णाने बराच काळ वेळपर्यंत निंदा सहन केली, पण शेवटी सुदर्शन चक्राने शिशुपालाचे डोके उडविले. त्यांच्या शरीरातून निघालेले आत्मतेज भगवान श्रीकृष्णात विलीन झाले. शिशुपालाला मुक्ती मिळाली. हा प्रसंग पाहून युधिष्ठिराला आश्चर्य वाटले. त्याने नारदाला विचारले, भगवंताशी शत्रुत्व असूनही शिशुपालाला सद्गती कशी मिळाली? त्याने तर भगवंताला शिवीगाळ केली होती, तरी तो नरकवासी का झाला नाही? सायुज्य मुक्ती त्याला कशी मिळाली? भगवंताचा द्वेष करणारे शिशुपाल व दंत वक्र नरकवासी व्हायला पाहिजे होते, पण ते मुक्त कसे झाले? असे उलट का झाले? नारद म्हणाले, राजा ऐक, कोणत्याही मिशाने परमात्म्याशी तन्मय होण्याची आवश्यकता आहे. भगवंत म्हणतात, जीव कोणत्याही भावाने माझ्याशी तन्मय झाले तरी मी त्यांना आपल्या स्वरूपाचे दान देतो.
राजा, कोणत्याही भावनेतून मन परमेश्वराशी एकरूप होऊन कित्येक साधकांनी भगवत प्राप्ती करून घेतली. त्याचप्रमाणे काम, द्वेष, भय वा स्नेहात्मक भावाद्वारेही भगवंताशी नाते जोडून कित्येक व्यक्तींनी सद्गती प्राप्त करून घेतली आहे. गोपींनी कामभावनेने, कंसाने भयाने, शिशुपालादिकांनी द्वेषभावनेने, यादवांनी कौटुंबिक संबंधाने, तुम्ही स्नेहभाव संबंधाने, आम्ही भक्तिभावाने भगवंताशी नाते जोडले आहे. गोप्यः कामद भयात कंसो द्वेषात्वेद्या दयो नुपाहा संबंधात ऋषय स्नेहाद युवम भक्त्या वयम विभोः. काही गोपी कृष्णाकडे कामभावनेने अनुरक्त झाल्या. श्रीकृष्णाला पाहून त्यांच्या मनात जरी काम जागृत होत होता तरी पण त्या ज्यांचे ध्यान करीत होत्या तो तर निष्कामच होता ना. निष्काम कृष्णाचे ध्यान करीत करीत गोपी निष्काम झाल्या. परंतु जगातील स्त्री पुरुषांचे ध्यान कामभावाने कराल तर नरकात पडावे लागेल. श्रीकृष्णाकडे कामभावनेने पाहून त्याचे सतत चिंतन करणाऱ्या गोपी निष्काम झाल्या. परमात्मा पूर्ण निष्काम असल्यामुळे त्याला अर्पण केला गेलेला कामही निष्काम झाला. कामाचा जन्म रजगुणातून होतो. ईश्वर बुद्धीच्या पलीकडे आहे. ईश्वराजवळ काम पोहोचू शकत नाही, सूर्याजवळ अंधार जाऊ शकत नाही. त्याचे चिंतन गोपी करत होत्या. तो निष्काम असल्यामुळे कामभावाने चिंतन करणाऱ्या गोपी निष्काम झाल्या. कंस भयाने देवाशी तन्मय झाला होता. त्याला देवकीच आठवा पुत्रच कारण होता. शिशुपाल आपला शत्रू म्हणून भगवंताचे चिंतन करीत असे. याप्रमाणे कोणत्याही भावनेतून का होईना पण देवांशी तन्मय व्हायला पाहिजे. तस्मात् के न्याप्युपायन मनः कृष्णे निवेशयत. म्हणून प्रत्येक व्यक्तीने कसेही करून आपले मन भगवान श्रीकृष्णाशी जोडले पाहिजे. हा शिशुपाल सामान्य व्यक्ती नसून भगवान विष्णूचा पार्षद होता. नारदाने जय विजयाची 3 जन्माची कथा संक्षिप्ताने सांगितली. जय विजय पहिल्या जन्मात हिरण्याक्ष हिरण्यकश्यपू होते, दुसऱ्या जन्मात रावण कुंभकर्ण होते आणि तिसऱ्या जन्मात शिशुपाल वक्रदंत होते. नारदांनी हिरण्यकश्यपू प्रल्हादाच्या कथेला प्रारंभ केला. ते म्हणाले, दितीला 2 मुले होती, हिरण्याक्ष हिरण्यकश्यपू. भगवान वराहाने हिरण्याक्षाचा वध केला होता. धर्मराजाने नारदाला विनंती केली की मला प्रल्हादाची कथा विस्तारपूर्वक ऐकायची इच्छा. प्रल्हाद तर महान भगवत भक्त, तरी हिरण्यकश्यपूला त्याला मारण्याची इच्छा का झाली? नारद म्हणाले, दिती म्हणजे वस्तुता भेदबुद्धी होय.
या भेदबुद्धीतूनच हिरण्याक्ष हिरण्यकश्यपरूपी ममता अहंकार उत्पन्न होतात. मी व माझे ही भेदबुद्धीची संतती होय. सर्व दुःखांचे मूळ भेदबुद्धी आहे. सर्व सुखांचे मूळ अभेदबुद्धी असते. देहाने नव्हे पण बुद्धीने जर अभेदभाव स्थापित झाला सर्वांकडे समभावाने पाहता येणे शक्य आहे. अहंकाराचा नाश करणे कठीण. विवेकाने ममत्वाचा तर नाश होऊ शकेल पण अहंकाराचा नव्हे. पण जर अर्पणकर्त्या व्यक्तीने आपले मी पण प्रभूला अर्पण केले तर प्रभू कृपा करतील. मला अहंकार नाही असे मानणेही एक प्रकारचा अहंकारच होय. हिरण्यकश्यप अहंकाराचे रूप होय. त्याचे वर्तनच असे आहे की त्यामुळे देवांना, ज्ञानी पुरुषांना, अन्य सर्वांनाच कष्ट होतात. अभिमान सर्वांना त्रस्त करतो, रडवितो. ममता तर लवकर मरू शकते, पण अहंकार मात्र काही केलं नष्ट होत नाही. त्याला मारणे फार कठीण. तो रात्री मरत नाही, दिवसाही मरत नाही. तो घरातही असतो, घराबाहेर असतो. तो शस्त्राने मरत नाही, अस्त्राने मरत नाही. त्याला मध्यभागीच मारावे लागते. माणूस जर अहंकार नष्ट करील तर तो देवापासून दूर राहणार नाही. अभिमान आतच भरलेला असतो. माणसाला दुःख देणारा अहंकारच असतो. याला नष्ट करायला पाहिजे. तो दरवाजाच्या उंबरठ्यावरच मरेल. रासक्रीडेच्या कथेत सांगितले आहे की दोन गोपींच्या मध्ये एक कृष्ण उपस्थित होता. याप्रमाणे तुम्हीही जर दोन वृत्तीच्या मध्ये भगवान कृष्णाला ठेवाल तर तुमच्या अहंकाराचा नाश होईल. एका संकल्पाचा लय दुसऱ्याचा उदय या संधीत जर श्रीकृष्ण स्मरण घडले तर तुमचा अहंकार नष्ट होईल. प्रत्येक इंद्रियाचा संयोग जोपर्यंत भगवंताशी होत नाही तोपर्यंत माणसात अहंकार असतो. माणूस भगवंताच्या स्मरणात तल्लीन होऊन अन्य कोणताही भेद त्याच्या अंतःकरणात उरला नाही. अहंकाराचा नाश अवश्य त्याला म्हणून समजा. ज्ञान सुलभ, पण जोवर अहंता ममत्व नष्ट होत नाही तोवर ज्ञान शोभा देत नाही. हिरण्यकश्यप ज्ञानी तर होता, पण त्याचे ज्ञान अहंता ममत्वाने भरलेले होते. आपल्या भावाच्या मृत्यूसमयी त्याने ब्रह्मोपदेश केला. जो दुसऱ्याला उपदेश करतो, स्वतः जीवनात तो उतरत नाही, तो असुर होय. हिरण्यकश्यपू दुसऱ्यांना तर ज्ञानोपदेश करीत असे, पण स्वतः मात्र हेच मनात चिंतित असे की आपल्या भावाचा वध करणाऱ्याचा कसा सूड घ्यावा. एका गृहस्थाचा मुलगा मरण पावला. त्यावेळी एका साधूने असा उपदेश केला की हा संसार मिथ्या आहे. काही दिवसानंतर साधूची एक म्हैस मरण पावली. तेव्हा तो साधू रडू लागला. कुणास ठाऊक की त्याने ज्ञान त्यावेळी कुठे गेले होते. तो गृहस्थ त्या साधूजवळ आला, म्हणाला, साधू महाराज, आपण का रडता? त्या साधू म्हणाला, बाबा, तो मुलगा तुझा होता, पण ही म्हैस माझी होती ना, म्हणून मी रडत आहे.
जोपर्यंत अहंकार ममत्व अस्तित्वात आहे तोपर्यंत ज्ञान परिपक्व होत नाही. भक्ती विना असलेले ज्ञान केवळ शाब्दिक ज्ञानच ठरते. अशा ज्ञानाने जीवाला कोणताच लाभ होत नाही. वैराग्य भक्ती यांच्याशिवाय ज्ञानाचा अनुभव येत नाही. एखादी व्यक्ती वेदांत ब्रह्मज्ञानाच्या गोष्टी सांगत असते, पण प्रेम मात्र संसारिक विषयावर करीत असते, तर समजावे की ती व्यक्ती दैत्य होय, दैत्य वंशातील ती व्यक्ती होय. प्रल्हादाची कथा. आपला भाऊ हिरण्याक्ष यांच्या वधाची वार्ता ऐकताच हिरण्यकश्यप म्हणाला की माझ्या भावाला मारणाऱ्या विष्णूशी मी युद्ध करीन. त्याने आपल्या आईला अनेक प्रकारचे उपदेशवचने ऐकून संतुष्ट केले. त्याने असा विचार केला की सध्याच विष्णूशी युद्ध करू नये, प्रथम वरदान प्राप्त करून घ्यावा, अमर व्हावे, नंतर युद्ध करावे. हिरण्यकश्यपू तपश्चर्या करण्यास निघाला. त्याची पत्नी कयाधूने विचारले की परत कधी याल? त्याने उत्तर दिले की काही निश्चित सांगता येत नाही, तपाने अनेक सिद्धी प्राप्त करूनच मी घरी परतेन. हिरण्यकश्यपू मंदराचल पर्वतावर आला. ही घटना भागवतात सांगितली नाही. श्री व्यासांनी विष्णू पुराणात तिचा उल्लेख केला आहे. हिरण्यकश्यपूच्या तपस्येचा वृत्तांत ऐकून देवाने बृहस्पतीला विनंती केली की आपण हिरण्यकश्यपूच्या तपश्चर्येत बाधा उत्पन्न करा. हे ऐकून बृहस्पती पोपटाचे रूप घेऊन मंदराचल पर्वतावर आले. हिरण्यकश्यपू जेथे तप करीत होता त्याच्या जवळच एका वृक्षावर नारायण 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 तप करीत बसले. हिरण्यकश्यपू मंत्र जपायला आरंभ करू लागला. पोपटही नारायण नारायण नामाचा उच्चार करू लागला. हे पाहून हिरण्यकश्यपूला वाटले की विष्णूला मारण्यासाठी तर मी तपश्चर्या करीत आहे आणि हा पोपट त्याचेच नाम संकीर्तन करीत आहे. हा कुठून इकडे आला? थोडाही हटत नाही. आजचा दिवस तपश्चर्या करण्यास काही योग्य दिसत नाही, असा विचार करून तो सायंकाळी घरी परतला. कयाधूला आश्चर्य वाटले की माझा पती आजच कसा घरी परत आला. पण ती हे पतीला विचारू शकली नाही, कारण तो संतापी होता. कदापि तो असेही म्हणेल की तुला याच्याशी काय करायचे. कयाधूने विचार केला की कोणती तरी युक्ती योजून हे विचारले पाहिजे. तिने स्वयंपाकाला सांगितले की आज तुम्ही स्वयंपाक करू नका, मी करणार. नवऱ्याच्या मनातील गुप्त गोष्टी कळून घ्यायच्या असतील तर कयाधूप्रमाणे वागा. भोजनात वशीकरणाची शक्ती असते. लोभी पैशाने वंश होतो, अहंकारी प्रशंसेने वंश होतो. हिरण्यकश्यप अहंकारी होता, म्हणून त्याची पत्नी कयाधू त्याची सेवा करीत त्याची स्तुती करू लागली. एकदा राजा भोजने कालिदासाला विचारले की साखरेपेक्षाही गोड कोणती वस्तू आहे? कालिदास म्हणाला प्रशंसा. म्हणूनच प्रत्येकाने आपल्या घरी प्रशंसा करावी. कयाधू म्हणाले, पतिदेवा, इंद्र चंद्रादी देव तर आपल्याला पाहून थरथर कापता. आपण जितेंद्र आहात, ज्ञानी आहात, आपल्यासारखा वीर कधी झाला नाही, होणार नाही.
मी किती भाग्यवान की मला आपल्यासारखा पती मिळाला. मला माहिती आहे आपण आपले निर्धारित काम पूर्ण केल्याशिवाय कधी परत येऊ शकत नाही. आज वनात असे काय घडले की हो, जेणेकरून आपल्याला वनातून परत यावे लागले? कयाधूने गरम गरम बुंदी हलवा पदार्थ खायला दिले असतील. राक्षसांना असेच पदार्थ आवडतात. ज्याला सात्विक भोजन पसंत पडत नाही तो राक्षस होय. स्तुती ऐकून हिरण्यकश्यप हर्षित झाला, म्हणा लागला, तसा तर माझा संकल्प पूर्ण केल्याखेरीज मी परत आलोच नसतो, पण मध्येच एक गोष्ट अनिष्ट घडली गो, अपशकुनी झाला म्हणून मी मध्येच परत आलो. कयाधून विचारलं, कोणता अडथळा आला हो, कोणता अपशकून? हिरण्यकश्यप म्हणाला, मी ज्या वृक्षाखाली तपश्चर्या करीत होतो त्याच वृक्षावर एक पोपट नारायण नारायण मंत्र उच्चार नामोच्चार करू लागला. कयाधूला मोठा आनंद झाला की कसेही असो पण आज यांनी नारायण नामाचा उच्चार केला. काय नारायण नामाचा उच्चार केला. तिचा पती मोठा अभिमानी नास्तिक होता हो. तिने विचार केला की जर मी त्यांना योजिले पाहिजे, नारायण नावाचा जप करायला सांगेन तर ते करणार नाही, म्हणून मला दुसरी कोणती तरी युक्ती योजली पाहिजे. आपल्या पतीला पाप प्रवृत्तीपासून युक्तीने वाचवून त्याला पापकर्मापासून सोडविणारीच खरी पत्नी होय. पतीला देवधर्माच्या मार्गाने नेणारी धर्मपत्नी होय. नवऱ्याला स्त्री धर्म आणि मोक्षाच्या मार्गाने नेऊ शकते. कयाधूने विचार केला की चांगली संधी आहे, या निमित्ताने मी नवऱ्याकडून भगवंताचा नामोच्चार करून घेऊ शकते. तिला इच्छा होती की आपला पती सुधारावा. जेवण झाल्यावर झोपण्याच्या वेळी पतीचे पाय चुरत चुरत ती म्हणाली की मघा जेवणाच्या वेळी माझे पूर्ण लक्ष तुमच्या बोलण्याकडे नव्हते हो, पण पुन्हा सांगा की वनात काय घडले ते. तेव्हा हिरण्यकश्यप परत म्हणाला, एक पोपट आला व तो नारायण नारायण नावाचा जप करू लागला. कयाधू म्हणाली, पोपट काय म्हणत होता हो? हिरण्यकश्यप म्हणाला, अगं नारायण नारायण म्हणत होता. कयाधू आश्चर्य म्हणाला, वा, असे कसं होऊ शकते, खरंच तो पोपट बोलत होता, खरंच बोलत होता? तर हिरण्यकश्यप काय म्हणाला, होय तो पोपट नारायण नारायण म्हणत होता. बघा किती हुशार पत्नी. बिचारा कामातूर झालेला पती पत्नीने युक्तीने त्याच्याकडून तोच नामोच्चार वारंवार करून घेतला. कयाधूने आलेल्या संधीचा फायदा घेऊन आपल्या पतीच्या मुखे 108 वेळा नारायण नावाचा उच्चार करून घेतला. सामान्यतः पुरुष कामांधतेमुळे स्त्रीच्या अधीन होतो, म्हणून पत्नीने जर मनात आणले तर ती पतीला सुधारू शकते. पत्नी तर जर सुपात्र असेल तर ती आपल्या पतीला भगवत भजनात लीन करू शकेल. माता पिता म्हणजे हिरण्यकश्यपू कयाधू भगवंताचा नामोच्चार करीत असतानाच आईच्या गर्भात प्रल्हादाची स्थापना झाली. म्हणून वडील राक्षस असूनही मुलगा प्रल्हाद महान भगवत भक्त झाला.
कयाधू गर्भवती झाली. हिरण्यकश्यप तपश्चर्या करण्यास उन्हात निघून गेला. त्याने अन्न पाणीही सोडले. ह्या कलियुगात प्राण अन्नमय जलमय आहे, परंतु त्या सत्ययुगात प्राण अस्थिमय होता, म्हणून अन्नपानाशिवाय तपश्चर्या ते युगात शक्य होते. केवळ तप केल्यानेच माणसाचे कल्याण होत नाही, तो पवित्रही होत नाही. तपासोबतच भावना हेतूही शुद्ध झाले पाहिजे. हिरण्यकश्यपूचा हेतू अशुद्ध होता. दुर्योधनाने तर विष्णू याग केला, पण ते धन तर पापमय होते. योग साधना करणाऱ्या योग्याचा हेतू जर अशुद्ध असेल तर निश्चितच त्याचा अधपात झाल्याशिवाय राहणार नाही. केवळ योग साधनेने हृदय विशाल होऊ शकत नाही. योगसिद्धीने अनेक शक्ती प्राप्त होतील, परंतु हृदयाची विशालता प्राप्त होऊ शकत नाही. ब्रह्मानुभूतीशिवाय हृदय विश्वास विशाल होऊ शकत नाही. देवांना त्रास देण्याच्या हेतूने भोगविलास मिळवण्यासाठीच हिरण्यकश्यपूची तपश्चर्या होती. गीतेच्या भाषेत सांगायचे तर त्याचे तप तामस तप होते, म्हणून जे फळ मिळायला पाहिजे होते ते मिळाले नाही. हिरण्यकश्यपूच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन ब्रह्मदेव प्रगट झाले. ब्रह्मदेवाने विचारले की तुझी काय काय इच्छा? त्या हिरण्यकश्यप म्हणाला, मला जरामर करा. ब्रह्मदेव म्हणाले, अरे मरण तर सर्वांनाच येणार, जन्म झालेल्यांना मरावेच लागणार, तू दुसरे काही माग. हिरण्यकश्यप म्हणाला, भगवान मला तर अमरतत्वाचेच वरदान पाहिजे, म्हणून मला असा वर द्या की मी दिवसा मरू नये, रात्री मरू नये, जड वस्तूने वा चेतन वस्तूने मरू नये, शस्त्राने किंवा अस्त्राने मला मरण येऊ नये. ब्रह्मदेवाने विचार केला की याने घोर तपश्चर्या केली तेव्हा वर तर द्यावाच लागेल, म्हणून त्यांनी त्याला अमरतत्वाचे वरदान दिले. आता हिरण्यकशिपूचा इतका शक्तिशाली झाला की त्याच्याकडून सर्व देव पराभूत झाले. देवाने दुःख झाल्यामुळे प्रभूची प्रार्थना केली. त्या प्रभू म्हणाले, जेव्हा जेव्हा माझ्या प्रिय वैष्णवांना त्रास होतो तेव्हा तेव्हा मी भूतलावर अवतार घेतो. पापी दुःखी झाला. प्रभू त्याकडे कानाडोळा करून अवतार घेणार नाही, परंतु ते आपल्या भक्तांची मात्र उपेक्षा कधीही करू शकत नाही. भक्तांवर संकट आले असता देवाला अवतार घ्यावाच लागतो. भगवंताने देवांना आश्वासन दिले की जेव्हा हिरण्यकश्यपू आपल्या पुत्राशी शत्रुत्व करून त्याचा वध करण्यास तयार होईल त्यावेळी मी अवतार घेऊन हिरण्यकश्यपूचा वध करेन. या ठिकाणी हा भाग संपवूया. पुढील भागात आपण पुढील कथाचा सविस्तर विस्तार बघूया. हरे नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः.